हिरव्या वाटाण्याच्या वड्या आहेत, अगदी मऊ आणि छान होतात. हातगाडीवर मिळतात शाळेच्या बाहेर, अगदी तशाच चवीला खूप छान लागतात आणि तीनच साहित्य वापरून तुम्ही ह्या बनवू शकता. बिलकुल पाक वगैरे करायची कटकट नाही आहे, टेन्शन नाही आहे, कंडेन्स मिल्क पाहिजे, मिल्क पावडर पाहिजे असं अजिबात नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता इझिली तुटतात, दात नाही आहेत ते सुद्धा इझिली खाऊ शकतात, इतक्या छान आणि मऊ आणि छान लागतात ह्या वड्या. तर चला बघूयात आपण ह्या वड्या कशा बनवायच्या ते. वाटाण्याच्या वड्या करण्यासाठी एक आपण हे बाजारामध्ये आता बघा वाटाणे यायला लागलेले आहेत, फ्रोझन वगैरे वाटाणे घ्यायची अजिबातच गरज नाहीये. तुम्ही बघू शकता हे कशा प्रकारे बारीक करायचे, मिक्सरला फिरवायचे पण ते कंटिन्युअस फिरवायचं नाही, सलग फिरवायचं नाहीये, कमी जास्त करत करत फिरवायचं आहे. आता हे एवढं एक वाटी, कुठलीही वाटीचं प्रमाण घ्या, मी ही वाटी पकडली होती तर एक वाटी भरून हे वाटाणे बारीक केलेले आहेत. आता ते कढईत काढून घेतलेले, त्याच्यामध्ये तूप वगैरे काहीही मी आत्ता सध्या टाकलेलं नाही. आता एक वाटी जर का हे बारीक केलेले वाटाणे असतील तर ह्याच वाटीच्या प्रमाणाने आपण बारीक केलेला नारळ, ओल्या नारळाचा चव घेणार आहोत. पण ह्याच्या निम्मा, जितकी वाटी वाटाण्याचे बारीक केलेले वाटाणे असतील त्याच्या निम्म आपल्याला ओल्या नारळाचा चव घ्यायचा आहे. आता मी तो चव करून घेते ओल्या नारळाचा. हे बघा, एक वाटी वाटलेला वाटाणा, बारीक केलेला वाटाणा आणि अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव. आता तो पण त्याच मिक्सरच्या भांड्यात बारीक केला होता वाटाण्याच्या, त्यामुळे थोडासा कलर हिरवा दिसतोय. आता प्रमाण तुमच्या लक्षात आले, एक वाटीला निम्मी वाटी आपल्या ओल्या नारळाचा चव घ्यायचा. आता हे सगळं मिक्स करते मी एकातच. बर्फी करायला सहसा खूप अवघड वाटतं, बर्फीचा पाक बिघडतो, होत नाही, साखर कचकच लागते, त्याच्यासाठी एकदम सुंदर सोल्युशन आणि बिलकुल ह्याला काही पाक बीक काहीही करायची गरज नाही. सिंपल झटपट कोणीही बनवेल. गौरी गणपतीसाठी अतिशय सुंदर आणि झटकन होणारी बर्फी आहे. आता साखर कचकच लागू नये म्हणून एकदम सिंपल सॉल्युशन सांगते तुम्हाला. सगळ्यात पहिले साखर घ्यायची किती, एक वाटी बारीक केलेला मिक्सरमधून वाटाणा, अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव, एक आणि अर्धी मिळून दीड वाटी, तर सेम दीड वाटी प्रमाण साखरेचं घ्यायचं. आता साखर कचकच लागते, काहींना प्रॉब्लेम येतो, समजत नाही, तेव्हा सरळ साखर मिक्सरला बारीक करून घ्या. दीड वाटी पिठी साखर करा, साखर कचकच वगैरे लागणार नाही वड्यांमध्ये, अगदी सोपी ट्रिक आहे. तर बारीक करून घेते मी साखर दीड वाटी. प्रमाण कमी ठेवू नका साखरेचं, नाहीतर वड्या आपल्या खुटखुटीत होणार नाहीत. ज्या वाटीने आपण बारीक केलेला वाटाणा मोजून घेतला होता, ओल्या नारळाचा चव मोजून घेतला होता, त्याच वाटीने साखर मोजून घ्यायची आपल्याला. दीड वाटी साखर घेऊयात, मी घेते बरोबर दीड वाटी करून आणि बारीक करून घेते मिक्सरला. हे अजून अर्धी वाटी घेते, याच्यापेक्षा थोडीशी जास्त.
हे बघा, आता साखर बारीक करून घेतली आहे. साखर कचकच बिचकच लागायचं काही टेन्शन नाही आहे. आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये कढईमध्ये टाकून घेणार आहोत. सगळं मिक्स करायचं. अजून मी गॅस चालू केलेला नाही आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता गॅसवर न ठेवताच आधी मिक्स करून घेऊयात. बघा, मी तर अजून गॅसवर पण नाही ठेवलेलं, पण साखर किती छान विरघळली आहे, तुम्हाला दिसत असेल. बिलकुल साखरेचे दाणे बिणे काही दिसत नाही, साखर विरघळली. आता तुम्ही म्हणताल वाटाण्याचा उग्र वास येतो, वास वगैरे काही येणार नाही. तुमच्या वाटाण्याच्या वड्या इतक्या सुंदर हिरव्या छान दिसणार आहेत. आणि आपण आता त्याला काय करणार आहोत, गॅस चालू करायचं, एक चमचा ह्याच्यामध्ये तूप घालायचं, फक्त एक चमचा, बिलकुल जास्त तूप, खवा, कंडेन्स मिल्क, मिल्क पावडर असलं काही घालायचं नाही, तरीसुद्धा वड्या सुंदर होतात. फक्त एक चमचा तूप. मी एक चमचा तूप घालून घेते ह्याच्यामध्ये, बास होतं तूप तेवढंच, बिलकुल काही जास्त वगैरे घालायचं नाही. आणि आता गॅस चालू करूयात. तुम्ही नक्की या वड्या गौरी गणपतीला करून बघा, इतर वेळेस सुद्धा खूप छान होतात, मस्त म्हणजे सरप्राईज. ह्याला ना कुठलाही आर्टिफिशियल कलर वगैरे टाकायची गरज आहे ना काय, खूप छान होतात. कलर पण खूप सुंदर हिरवा हिरवा दिसतो. अजिबात ह्याला साठवलेली साय वगैरे आपली घरातली दुधाची वगैरे काही टाकायचं नाही. झटपट घरात वाटाणे असतील त्या दिवशी चटकन होणारी वडी आहे ही, फार कष्ट लागत नाही त्या वडीला. तर आपण हलवून घेऊ. किती हलवायचं ते मी सांगते. सतत हलवायचं का, सध्या तरी गरज नाहीये सतत लक्ष द्यायची. आपण हे परततोय त्याच्यामुळे त्याला बिलकुल असा वाटाण्याला उग्र वास किंवा चव असं अजिबात येत नाही. चांगलं परतून निघतं हे छान साखरे साखरेमध्ये किंवा ओल्या नारळाच्या चव, आपण जे बारीक केलेलं ओला नारळ आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे काही घाण वास, उग्र वास, वाटाण्याचा चव असं काही खराब वगैरे लागत नाही. आपण ते हातगाडीवर मिळतात बघा हिरव्या वड्या, सुंदर तशाच लागतात. हे बघा, साखरेला पाणी सुटलेलं आहे आता. तुम्ही काहीतरी शेजारी भाजी वगैरे करून सुद्धा करू शकता. गडबड बिडबड काही करायची गरज नाहीये की ह्याच्याकडेच लक्ष द्यायचंय आजचं अजिबात नाहीये. जोपर्यंत ह्याचा गोळा बनायला येत नाही तोपर्यंत काहीही काळजी करायची नाही, सतत हलवायची. हे बघा, ह्याला पाणी सुटलंय साखरेला. छान मस्त आपण हे परतून घेणार आहोत वाटाणा ह्याच्यामध्ये. आणि साईडला तुमचं दुसरं काम चालू राहून राहून द्या, <laughs> म्हणजे ह्याच्याकडेच लक्ष द्यायचंय असं अजिबात नाहीये. कलर तुम्ही बघू शकता किती सुंदर हिरवा दिसतोय आणि वड्या तर त्याहीपेक्षा छान लागतात. अगदी घरातल्या सामानामध्ये तयार. तुम्हाला हलवताना असा वास येत असेल वाटाण्याचा, पण तो निघून जातो. जसं जसं छान परतलं जातं तसं तसं तो वासही निघून जातो.
मध्ये मध्ये आपण हलवून घेणार आहोत. आपल्याला हलवायचं जोपर्यंत ह्याचा छान गोळा होत नाही तोपर्यंत. तर मध्ये मध्ये थोडंसं लक्ष द्या, तुमचं बाकीचं काम चालेपर्यंत हलवून घ्यायचं. मध्ये मध्ये आपल्याला त्याचा गोळा तयार करायचा आहे. वडीसाठी जसा गोळा तयार करतो वडी बनवायला कुठल्याही, सेम तशा पद्धतीने गोळा झाला पाहिजे ह्याचा. भांड्याला मिश्रण चिकटायचं बंद झालं की गोळा बनायला चालू झाला असं समजायचं. वड्या थापण्यासाठी योग्य आहे. हे बघा, आता गॅसजवळच थांबा थोडंसं, ह्याचा गोळा बनायला आलाय. आणि जसं पा म्हणजे तुम्ही जे काही पॅन वगैरे घ्याल ते पॅनपासून सुटायला चालू झालं, चिकटायचं बंद झालं की समजायचं की आपला गोळा बनायला चालू झाला. तर थोडंसं हलवावं लागेल तुम्हाला, त्यामुळे गॅससमोरच थांबा आणि हलवत राहा. आता हे गॅसपासून मोकळं मोक सॉरी ह्या पातेल्यापासून किंवा कढईपासून सुट्टं सुट्टं व्हायला लागलं की समजायचं आपला गोळा होतोय. अजून याचा गोळा झाला नाहीये तरी तुम्हाला जाणवेल की जो उग्र वास सुरुवातीला येत होता तो आता अजिबात राहिलेला नाहीये वाटाण्याच्या, म्हणजे हे आपण जी बर्फी करतोय त्याच्यामध्ये. आणि मग तुम्हाला इलायची पावडर वगैरे तुमच्या आवडीनुसार काय टाकायचं असेल तर टाकू शकता, इलायची पावडर किंवा अजून इसेन्स वगैरे, पण मला असंच आवडतं, मी काहीही टाकणार नाही, अशीच छान लागते वडी. आपण इथे ताट घेतलंय बर्फी पाडाय करायला, त्याला मी तूप लावून घेते सर्व सगळीकडून. हे बघा गोळा कसा व्हायला चालू झालाय. खूप कोरडं मिश्रण होऊन द्यायचं नाही, नाहीतर तरी सुद्धा वड्या पडणार नाहीत. हा गोळा झाला दिसतोय तुम्हाला. हे बघा छानसा गोळा झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आता हे साईडला चिटकायचं सुद्धा बंद झालेलं आहे आणि फार ते ड्राय करून घ्यायचं नाही आपल्याला, असा गोळा झालेला आहे तो आपण आता काढून ह्या ताटामध्ये घेणार आहोत. हे बघा आता हे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे, छान गोळा झालेला आहे ह्याचा. आता काय करू, हे एकत्र आणून मी थोडंसं इकडे दाखवते तुम्हाला. हीच वाटी आहे मगाची, त्याला मी तूप लावून घेतलंय खाली आणि छान असं पसरून घेऊयात आपण हे. तुम्ही कलर बघा किती सुंदर हिरवा कलर दिसतोय, कुठलाही आपण त्याच्यामध्ये कृत्रिम कलर घातलेला नाही तरी सुद्धा कलर खूप छान आलेला आहे. तुम्हाला जितक्या जाडीच्या वड्या पाहिजेत तितक्या जाडीच्या वड्या आता थाप हे करून घ्यायच्या, थापून घ्यायच्या. तूप लावायचं वाटीला म्हणजे ते चिटकणार नाहीत. हे बघा एवढ्या पातळ मी थापून घेतलेल्या आहेत वड्या. थोड्या थंड होऊन देऊ आणि मग किंचित कोमट झाल्या, खूप थंड नाही, किंचित कोमट झाल्या की आपण त्याला वड्यांचा आकार देऊ, बर्फीचा आकार देऊयात. हे बघा हे कोमट झालेले, आपण आता वड्या पाडून घेऊ.
हे फ्रीजमध्ये वगैरे अजिबात ठेवायचं नाही आहे, वरतीच त्याला थंड होऊन द्यायचं. तुमच्याकडे एकच मिनटं मी दाखवते तुम्हाला. म्हणजे ते कटर असेल ना, पिझ्झा कटर असतं बघा, तसं असेल तर त्यांनी इझी जाईल वड्या कापायला. आणि नसेल तुम्ही वड्या म्हणा काही म्हणा, बर्फी असेल तर थोडीशी थिकनेस वाढवा, जाडी वाढवा. मी हे वड्यांच्या जाडीचं केलेलं आहे म्हणून मी वड्या म्हणते मगापासून, पण बर्फी करायची असेल तर थोडीशी जाडी जास्त ठेवा. आता मी वड्या कापून दाखवते तुम्हाला. वड्या मी पाडून घेतलेल्या आहेत, काढायच्या अजिबात नाही आहेत. पूर्ण थंड होऊन देऊ आपण आणि मग वड्या काढूयात. हे बघा, हे पूर्ण आता थंड झालेलं आहे, वड्या पण सेट झालेल्या आहेत. आता आपण ह्या कट करून घेऊयात. थोड्याशा कोमट असताना कट केल्या ना, मग आता कट करायला सोप्या जातात. एकच मिनिट, मी इथून कट करून घेते आणि दाखवते तुम्हाला. बघा, वडी एकदम हाताने मोडून दाखवते. हे बघा, एकदम मऊ आणि छान होते, चवीला पण अप्रतिम लागते, खायला पण एकदम खुटखुटीत वड्या होतात. आणि गौरी गणपतीसाठी म्हणताल तर हा झटपट आणि छान प्रकारे घरच्याच साहित्यातून, कारण आता मटार म्हणा किंवा वाटाणा, ओले वाटाणे मार्केटमध्ये यायला चालू झालेलं आहे. इतर वेळेस सुद्धा तुम्हाला करायला पण छान आयडिया आहे, कलर पण छान येतो. तर तुम्ही नक्की या गौरी गणपतीला ह्या वड्या करून बघा आणि सहज तुटतात, दात नसलेले सुद्धा इझिली खाऊ शकतील अशा वड्या आहेत ह्या. या डिशमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत एका प्लेटमध्ये वड्या. मस्त होतात. तुम्ही डेकोरेशन गौरी गणपतीला तुम्हाला आवडेल तसं करू शकता. जर ऑरेंज बर्फी असेल किंवा काजू कतली आहे किंवा आपली ओल्या नारळाची बर्फी असेल तर छान तिरंगाच्या ह्याच्यामध्ये पण तुम्ही शेपमध्ये पण त्याचं डेकोरेशन करू शकता. कसंही तुम्हाला जसं आवडेल तसे. झटपट होते, फार काही साहित्य लागत नाही, त्यामुळे यावेळेस नक्की हा ट्राय करा. बर्फी म्हणू शकता किंवा वडी, जी काही तुम्हाला म्हणायचं आहे ते. जरा जाड असेल तर बर्फी आणि बारीक असं पातळ ठेवली तर वडी. नक्की ट्राय करा गौरी गणपतीला.